स्वातंत्र्य म्हणजे काय? पंधरा ऑगस्ट हा दरवर्षी येतो, तिरंगा फडकतो, देशभक्तीची गाणी वाजतात, शाळांमध्ये लाडू वाटले जातात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सगळं नेहमीसारखं सुरू होतं. पण खरंच सांगतो मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा फक्त एक सण नाही, हा आपल्या अस्तित्वाचा दिवस आहे. हा दिवस आठवण करून देतो की आपण ज्या मोकळ्या हवेत श्वास घेतोय ती हवा काही स्वतःहून आपल्याला मिळाली नाही. कधी विचार केलाय का की पंधरा ऑगस्ट फक्त एक तारीखच आहे की एक जिवंत इतिहास आहे? दरवर्षी आपण झेंडा फडकवतो, राष्ट्रगीत गातो आणि जय हिंद म्हणतो, पण त्या जय मागचं दुःख, त्याग, सांडलेलं रक्त आपल्याला खरंच माहीत आहे का? म्हणूनच आज आपण उलगडणार आहोत स्वातंत्र्य दिनाची खरी कहाणी. नमस्कार, मी महेश काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. ब्रिटिशांनी भारतात पाय रोवले सतराशे सत्तावन्नमध्ये, पण गुलामीच्या साखळ्या खूप आधीपासून आपल्या मनांवर बसायला लागल्या होत्या. अठराशे सत्तावन्न पहिली क्रांती. मंगल पांडेने बंदूक उचलली आणि हाक दिली, बास, पुरे झालं. त्यावेळी अनेकांनी बंड केलं, पण ते अपयशी ठरलं. पण त्याचं बीज होतं स्वातंत्र्याचं बीज. नंतर आले महात्मा गांधी. त्यांच्या अहिंसेने लोकांना जागं केलं. चंपारण, दांडी मार्च, असहकार आंदोलन, त्यांनी इंग्रजांना सामर्थ्य दाखवलं, तेही शांतीच्या मार्गानं. पण फक्त गांधीच नाहीत, तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हसत हसत फासावर गेले. नेताजी सुभाषचंद्र बोस आझाद हिंद फौज तयार केली. राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, विनायक सावरकर या प्रत्येकानं आपल्या हक्कासाठी रक्त सांडलं. आणि अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्यरात्रीची वेळ, सगळा देश झोपलेला होता, पण काही डोळे जागे होते स्वातंत्र्याच्या स्वप्नांच्या आशेनं. दोनशे वर्षांची गुलामी, अनंत बलिदानं आणि शेकडो क्रांतिकारकांच्या हुतात्म्यानंतर अखेर तो दिवस उजाडला जेव्हा भारत स्वतंत्र झाला. पण ही स्वातंत्र्याची वाट सोपी नव्हती. अठराशे सत्तावन्न साली मंगल पांडेने उठाव केला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधींनी सत्याग्रह केला. सुभाष बाबूंनी चलो दिल्लीचा नारा दिला. या प्रत्येकाच्या रक्ताच्या थेंबांनी आपण हा दिवस कमावला. आणि म्हणूनच पंधरा ऑगस्ट फक्त झेंडावंदन नाही, तो आहे आपल्या अस्मितेचा गड, आपल्या स्वप्नांचा गाभा.
पंडित नेहरूंचं ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे भाषण अजूनही काळजाला भिडतं. त्यातली एक प्रसिद्ध लाईन आहे, At the stroke of the midnight hour, when the world sleeps, India will awake to life and freedom. हे शब्द ऐकताना आजही अंगावर शहारा येतो. आज लाल किल्ल्यावर झेंडा फडकतो, पण त्यांच्या रंगात बुडालेले असतं हजारोंचं बलिदान. या तिरंग्याचा प्रत्येक रंग, भगवा, पांढरा आणि हिरवा, आपल्याला त्याग, शांती आणि समृद्धी सांगतो. आणि मध्ये असलेलं चक्र ते म्हणतं, थांबू नका, चालत राहा. पण एक गोष्ट विचित्र आहे, स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, पण आपल्यातले बरेच जण अजूनही गुलामच आहेत. गुलाम आहेत विचारांचे, द्वेषाचे, जातीयतेचे आणि अप्रामाणिकपणाचे. खरं स्वातंत्र्य म्हणजे फक्त इंग्रज निघून जाणं नव्हे, ते आहे आपल्यातल्या इंग्रजांना बाहेर फेकणं. आज आपण साजरा करतो स्वातंत्र्य दिन, पण उद्या आपण खरंच स्वातंत्र्य मनाने जगणार आहोत का? प्रत्येकाने याचा विचार करायला हवा. देशासाठी एकदा फासावर जाणं ही एक गोष्ट होती, पण दररोज प्रामाणिक राहणं, देशासाठी चांगलं काम करणं हे खरं स्वातंत्र्य जपणं आहे. स्वातंत्र्य म्हणजे फक्त सत्तेचं हस्तांतर नव्हे, तर ती आहे जबाबदारीची जाणीव. एका गोष्टीचा विचार करून बघा, म्हणजे पंधरा ऑगस्टला जर आपले क्रांतिकारक पुन्हा जिवंत झाले तर तर ते काय म्हणतील आपल्याला? ते झेंडा पाहतील, राष्ट्रगीत ऐकतील आणि मग विचारतील, आम्ही आमचं स्वप्न तुमच्याकडे सोपवलं, ते स्वप्न अजूनही स्वप्नच राहिलंय का? स्वातंत्र्य म्हणजे केवळ सरकार बदलणं नव्हे, तर आपण सगळे मिळून देश घडवणं आहे. म्हणून या पंधरा ऑगस्टला केवळ झेंडा फडकवण्यासाठी म्हणून नाही, तर आपल्यात बदल घडवण्यासाठी उठून उभा राहा. कारण देशाचं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य हे आपल्या विचारांच्या स्वातंत्र्यात दडलंय. एक प्रश्न स्वतःला विचारा, देश स्वतंत्र झालाय, पण मी मी खरंच स्वतंत्र आहे का? आणि हो, यंदा स्वतःला विचारून बघा, मी देशासाठी खरंच काही करतो का? तुमच्या मनातून आलेलं उत्तर खाली कमेंट करा आणि आजचा भाग कसा वाटला हे देखील नक्की सांगा. सोबतच लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल. आणि हो, लक्षात ठेवा, देश ही सरकारची गोष्ट नाही, देश म्हणजे आपण आहोत. जय हिंद, वंदे मातरम.